नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव म्हणावं तसे नाही, बाजारभाव जे मोठ्या प्रमाणात वाढणे गरजेचे आहे. आज जर बघितलं तर 28 May 2025 बुधवारचे बाजारभाव बघूयात. तर आज जर बघितलं तर जे आहे अहिल्यानगरमध्ये कमीत कमी 3800, सरासरी 4000 रुपये, तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट अहिल्यानगरमध्ये आहे. नंतर लासलगाव नाशिकमध्ये कमीत कमी 3800, सरासरी 4000, तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव नाशिकमध्ये आहे. यानंतर जर बघितलं तर पुण्यामध्ये कमीत कमी 3900 सरासरी आणि जास्तीत जास्त 4300 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर बघितलं तर जे उदगीरमध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. यानंतर जर बघितलं तर जे जालनामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400, नांदेडमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4350, तर लातूरमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.